गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्राची आवड असलेले राष्ट्रवादीचे युवा नेते विक्रम कोठुळे यांनी पिंपळगाव, वडनेरगाव, विहितगाव, देवलाली गाव अशा अनेक ठिकठिकाणी परिसरमधील छोट्या मोठ्या अडीअडचणी तसेच परिसरातील नागरिकांच्या समस्या या अनेक कामांसाठी नेहमीच प्रामाणिकपणे, अतिशय जिद्दीने आणि तळमळीने गोरगरीब जनतेसाठी तसेच प्रभागातील नागरिकांसाठी अहोरात्र झटणारे असे सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये आणि परिसरामध्ये हे समाजकार्य आणि सामाजिक कामे हे नेहमीच होत असतात. तसेच आज राष्ट्रवादीचे युवा नेते विक्रम कोठुळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा अतिशय थाटामाटात आणि उत्साहात संपन्न होतोय. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असणारे आमदार सरोज अहिरे, आमदार जयंत जाधव, विष्णुपंत म्हैसधुने, डॉक्टर प्रवीण वाघ, राष्ट्रवादी नेते रंजन ठाकरे, व्यापारी बँकेचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती महाराज आरिगळे, मनोहर कोरडे, माजी नगरसेविका दानी राजाराम धनवटे, सोमनाथ बोरोडे, योगेश निसाळ, रामबाबा पठारे, शेख भालेराव, बाळासाहेब भालेराव, आकाश भालेराव, मुजमिल सय्यद, नजीम शेख, शहीद शेख, मनीष हंडोरे, प्रशांत पाटील, वैभव गोवर्धने आदी मान्यवर तसेच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, शासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून विक्रम कोठुळे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
आज माझा लाडका भाऊ विक्रम भाऊ कोठुळे यांचा कितवा वाढदिवस आहे ते सांगणार नाही, कारण अभी तो मैं जवान हूं असं प्रत्येकाला म्हणायचं असतं आणि तो तरुण बाळ आहेच. आणि मी मनापासून माझ्या आईच्या बाबा कुटुंबाच्या वतीने, देवळाली मतदारसंघ, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने भाऊला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देते. आणि नक्कीच जो काही आपण केक बघत आहात तो भावी नगरसेवक आहे, पण आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. त्याचं नगरसेवक होण्याचं स्वप्न हे फक्त त्याचं नसून तर आपल्या सर्वांचं आहे आणि आपल्या स्वप्नांना परमेश्वर बळ देईल, त्यांना काम करण्याची शक्ती देईल, हीच मला ईश्वराच्या चरणी प्रार्थना करायची आहे. आणि त्यांचा स्वभाव जर म्हटला तर अतिशय मितभाषी, गोड बोलून प्रत्येकाचं समाधान करण्याचा प्रयत्न आणि तितकंच मोठं त्याचं पोट पण आहे, खूपच मोठं आहे, बरोबर ना? <laughs> कोणालाही नाराज करत नाही, प्रत्येकाच्या घरी चहा घेणं, पाणी घेणं आणि जमलं तर तो जेवतो, पण एका दाव्यातून उठला की दुसऱ्या दाव्यात कसं काय तो जेवू शकतो त्याचं त्यालाच माहिती. आणि हीच शक्ती परमेश्वर अजून त्याला देवो, जेणेकरून कोणाचं मन त्याच्याकडून दुखवणार नाही. हीच आपल्या सर्वांच्या वतीने ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते.
विक्रम भाऊला मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आज मावशी नाहीये, त्या पंढरपूर वारीला गेलेल्या आहेत, पण नक्कीच एक आई म्हणून त्या पण पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करतील की माझ्या बाळाचे सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे. मी मावशींच्या अनुपस्थितीमध्ये एक मोठी बहीण म्हणून भाऊंना शुभेच्छा देते. सर्व उपस्थितांच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Happy birthday.
द्यावाच लागतील, कारण आपल्या सगळ्या निवडणुकांमध्ये, विधानसभेमध्ये तो आपल्याला शुभेच्छा देऊन निवडून आणत असतो. मग आमदार सरोजताई असतील किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा सहकारातल्या निवडणुका असतील, विक्रमच्या नावाप्रमाणे ह्यावेळेस महापालिकेत त्याचा विक्रम आपल्याला सगळ्यांना दाखवायचा आहे. हे उद्दिष्ट आपण डोळ्यासमोर ठेवणं फार गरजेचं आहे. त्याच्या नावातच विक्रम आहे. आम्ही बघतोय सतत 10 वर्षापासून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रात्रंदिवस झोकून देणारा, 2-3 तास झोपला तर झोपला, नाहीतर मात्र सतत अविरत काम करणारा कार्यकर्ता म्हणून विक्रमची ओळख आहे आपल्या देवळाली मतदारसंघामध्ये. आणि नुसतं शहरापुरतं मर्यादित नाही, आमच्या ग्रामीण भागात देवळाली मतदारसंघाच्या शेवटच्या टोकाच्या गावापर्यंत विक्रम आमच्याबरोबर लढत राहतो. आणि इतकं जर त्याचं कार्य असेल, इतक्या प्रमाणे जर तो पक्षाकरता धावत असेल, समाजाकरता वेळ देत असेल, गोरगरिबांकरता त्याग करीत असेल, तर त्याला कुठेतरी आपण संधी देणं, सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्या पाठीमागं ताकद उभी करणं ही आपली फार नैतिक जबाबदारी आहे. आणि उपस्थित जे शुभेच्छा द्यायला तुम्ही सगळे या ठिकाणी नागरिक जमलेला आहात, महिला असतील, तरुण असतील, प्रौढ व्यक्ती असतील, एवढी गर्दी पाहिल्यानंतर असं वाटतं की नक्कीच हा महापालिकेचं नेतृत्व केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि सकाळी 8 वाजेपासून सतत गर्दी आहे. मी गाडीतून उतरत होतो तर इकडून 100-200 कार्यकर्ते भेट देऊन जात होते. मी म्हटलं जर सगळ्यांना एकच वेळ दिली असती तर कदाचित हा कमी पडला असता. आमदार ताई, तुमची आमची पदाधिकाऱ्यांची सगळी जबाबदारी आहे त्या विक्रमचा विक्रम आपण दाखवणं आणि त्याला योग्य न्याय देणं. पुनश्च एकदा या राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून त्या विक्रमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द.
सहकारी, खऱ्या अर्थानं समाजसेवक विक्रम कोठुळे यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतो आहे. खरं तर विक्रमबद्दल सांगायचं तर अतिशय मनमिळाऊ आणि सातत्यानं कार्यरत राहणारा, भरपूर अशी एनर्जी घेऊन फिरणारा आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा असा आमचा मित्र.
गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये आपला व्यवसाय सांभाळून चांगलं असं समाजकार्य करण्याचं काम तो सातत्याने करत असतो. खरं तर आपण बघितलं असेल, जी काही समाजसेवा करणारी मंडळी आहे ती ठराविक काळापुरती ज्या वेळेला इलेक्शन येतात त्याच वेळेला त्यांच्या लोकांच्या भेटीगाठी चालू होतात. परंतु विक्रमनी मागच्या वेळेला पराभव पत्करू नये, सातत्याने लोकांच्या संपर्कात तो असतो. प्रत्येकाच्या सुखदुःखात सातत्यानं त्याचा सहभाग असतो आणि त्याच्यामुळे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी सातत्यानं कार्यरत असतात. राष्ट्रवादीच्या माध्यमातून अनेक कामं त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. आपल्या सर्वतांच्या दोन्ही इलेक्शनमध्ये अतिशय अग्रेसर राहून त्यांनी त्यांचा विजयात देखील त्यांचा वाटा आहे. मी या ठिकाणी विक्रमला आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्याच्या ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण हो.
कॉन्क्रीट करणं काम असेल, समाजसेवा असेल, कोरोनामध्ये रक्तदान शिबिर असेल, पेशंटला घेऊन जाण्याचं अनेक कामं त्यांनी केलेले आहेत. म्हणून मी त्याला या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना प्रथम सर्वांनाच सांगेल, यावेळेस महापालिकेमध्ये त्याला यश मिळू दे. मी माझ्या बोराडे कुटुंबाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देवळाली विधानसभेच्या वतीनं विक्रमला शुभेच्छा देतो. तसंच त्याचं भावी आयुष्य सुख, समृद्धी, भरभराटी, यश, प्रगती, खास करून आरोग्य संपन्न जावं अशा शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक.